शिवसेनेचं राज्यव्यापी अधिवेशन थोड्याच वेळात Nashik मध्ये असलेल्या डेमोक्रेसी हॉटेलमध्ये सुरू होणार आहे. मी सध्या त्याच हॉलमध्ये आहे ज्या हॉलमध्ये या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण बघता एक भव्य दिव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि Shivsena राज्यव्यापी अधिवेशन Nashik 23 जानेवारी 2024 अशा प्रकारचे मागे फक्त एकच फलक लावलेला आहे आणि या फलकावर तीनच जणांचे चेहरे आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा चेहरा आणि त्यांच्या मागे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा चेहरा असलेलं हे राज्यव्यापी अधिवेशन थोड्याच वेळात सुरू होणार आहे. शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेलं हे पहिलंच असं अधिवेशन असेल. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने आज हे अधिवेशन भरवण्यात येत आहे आणि Nashik मध्ये मुद्दामहून हे अधिवेशन भरवण्यात येते. या अधिवेशनाला 2000 पेक्षा जास्त कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत आणि त्यांची बसण्याची, राहण्याची, जेवणाची सगळी सोय नाशकात करण्यात आलेली आहे. आपण पाहताय राज्यभरातून वेगवेगळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते आज या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यांना संबोधित करण्यात येणार आहे. हे अधिवेशन जे आहे ते आता थोड्या वेळात सुरू होईल. 10 वाजता या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. 10 वाजता सर्व नेते या अधिवेशनात दाखल होतील आणि वरती जसे की आपण पाहताय नेत्यांसाठी, आमदार आणि खासदारांसाठी या ठिकाणी खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. मुख्यतः हे जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये काही संघटनात्मक ठराव हे मांडण्यात येणार आहेत. 10 वाजून 5 मिनिट, ज्यावेळी 10 वाजता सर्व नेते आगमन त्यांचं होईल त्याच्यानंतर 10 वाजून 5 मिनिटांनी इथे ध्वजारोहण होईल आणि त्याच्यानंतर बाळासाहेबांच्या आणि सर्व मोठ्या मान्यवरांच्या, त्याचबरोबर जे बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा आपण या ठिकाणी बघताय प्रबोधनकार ठाकरे असतील, या सगळ्यांच्या प्रतिमेला हार घातलं जाईल. त्याच्यानंतर 10:30 वाजता प्रास्ताविक भाषण विनायक राऊत करतील. 11 वाजता प्रमुख जे वक्ते आहेत जसे की संजय राऊत, अरविंद सावंत, सुषमा अंधारे यांचं भाषण होईल, ते संबोधित करतील आणि 12 वाजता जे आहे ते आदित्य ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत आणि 12:30 वाजता उद्धव ठाकरे स्वतः या संपूर्ण अधिवेशनाला मार्गदर्शन करणार आहेत. त्याआधी अनिल देसाई हे काही संघटनात्मक ठराव या अधिवेशनामध्ये मांडणार आहेत आणि त्याच्याबरोबरच काही राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे असलेले ठराव देखील आजच्या अधिवेशनात मांडण्यात येतील अशी शक्यता आहे. लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि त्याच लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचं हे नाशकातलं अधिवेशन हे अत्यंत महत्त्वाचं समजलं जात आहे, कारण की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाचे असलेले अनेक ठराव आज पारित केले जातील. आणि जसं की विधानसभा अध्यक्षांचा निकाल आला त्यावेळी देखील त्यांनी सांगितलं होतं याच्या आधीचे जे अधिवेशन होते त्यांचे कागदपत्र वगैरे हे पोचलेले नाही आहेत किंवा त्याच्यावरून जो वाद तयार झाला त्याच्यानंतर एक महापत्रकार परिषद घेण्यात आली. या सगळ्याला जर आपण व्यवस्थित या सगळ्याचा विचार केला तर आजचं अधिवेशन त्याच दृष्टीने अतिशय महत्त्वाचं ठरतंय आणि म्हणूनच स्वतः उद्धव ठाकरे या अधिवेशनाच्या या आयोजनाकडे लक्ष ठेवून होते, आदित्य ठाकरे लक्ष ठेवून होते. काल काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेऊन गोदातीरी आरती केल्याच्या नंतर आज उद्धव ठाकरे सुरुवातीला या अधिवेशनात येतील आणि संध्याकाळी अनंत कान्हेरे मैदानामध्ये एक भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे, जे जाहीर अधिवेशन असेल आणि त्या जाहीर अधिवेशनामध्ये देखील उद्धव ठाकरे संबोधित करणार आहेत. आणि कालच्या राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या नंतर, उद्घाटनानंतर आज उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे लक्ष आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे लक्ष आहे आणि शिवसेनेच्या एकूणच भवितव्याकडे जर आपण पाहिलं तर आज उद्धव ठाकरे या अधिवेशनामध्ये आणि संध्याकाळच्या सभेमध्ये काय बोलतात हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन अरविंदसह अक्षय भाटकर, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.